हॅलो, नमस्ते सगळ्यांना. चला आज आपण पाहूयात blackheads आणि whiteheads कसे घालवायचे. blackheads आणि whiteheads घरच्या घरी सुरक्षितपणे दूर करण्यासाठी सोपे आणि प्रभावी उपाय खाली दिले आहेत. blackheads आणि whiteheads दूर करण्यासाठी उपाय. फर्स्ट, स्टीम म्हणजे वाफ घेणे सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. पाच ते सात पाच ते सात मिनिटे चेहऱ्यावर वाफ द्या. त्यामुळे पोर्स मऊ होतात आणि blackheads सहज बाहेर निघतात. सौम्य एक्सफोलिएशन म्हणजे मृत पेशी. एक चमचा साखर, एक चमचा मध, काही थेंब लिंबू यांचे मिश्रण करून हलक्या हाताने एक दोन मिनिटे मसाज करा. आठवड्यातून दोन वेळा करणे गरजेचे आहे. क्ले मास्क, चारकोल मास्क आठवड्यातून दोन वेळा लावा. अतिरिक्त तेल आणि घाण बाहेर काढून पोर्स घट्ट करते. पंधरा मिनिटे ठेवा आणि थंड पाण्याने धुवा. सॅलिसिलिक ॲसिड ब्लॅकहेड्ससाठी सर्वात प्रभावी आहे. एक किंवा दोन टक्के सिली सॅलिसिलिक ॲसिड असलेले फेसवॉश रोज रात्री वापरू शकता. हे पोर्स आतून साफ करते व blackheads कमी करते. रेटिनॉल व्हाईट हेड्ससाठी उपयोगी. रात्री झोपण्यापूर्वी आठवड्यातून दोन तीन वेळा वापरा. whiteheads आणि छोटे बम्प्स कमी होतात. घरगुती स्पॉट ट्रीटमेंट. हळद गुलाब पाणी फक्त ब्लॅकहेड्सच्या जागी दहा मिनिटे लावा. हे मिश्रण अँटीबॅक्टेरियल असून पोर्स स्वच्छ करतात, ऑइल कंट्रोल व पिंपल्स कमी करते. ह्या चुका टाळा. blackheads नखांनी दाबू नका, स्कार्स राहतात. जास्त स्क्रब करू नका. ऑइली क्रीम टाळा. रात्री झोपताना मेकअप नीट काढून झोपा. माहिती आवडल्यास किंवा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.